लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिलांना त्रास होणार नाही याची अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी, आमदार आशुतोष काळे. महायुती शासनाने महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना आणली असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. माता भगिनींना या योजनेचे अर्ज भरताना कोणत्याही अडचणी येणार नाही व त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना दिल्या आहेत. महायुती शासनाने राज्यातील महिलांसाठी एक जुलैपासून माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेच्या माध्यमातून एकवीस वर्ष ते साठ वर्ष वयापर्यंतच्या माता भगिनींना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. त्याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेला महिलांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी करावयाच्या अर्जासोबत दिलेल्या निकषानुसार आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे आवश्यक आहे. या कागदपत्रांमध्ये उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल, अधिवास प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. मात्र ही कागदपत्रे महिलांना वेळेत उपलब्ध होऊन पात्र महिलांचे अर्ज वेळेत दाखल होणे आवश्यक आहे. त्यासाठी महिलांना उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र वेळेत मिळावे यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यालयात नियमित हजर राहणे गरजेचे आहे, जेणेकरून आवश्यक असणारे कागदपत्र मिळविण्यात महिलांना कोणत्याही अडचणी येणार नाही याची गांभीर्याने काळजी घ्यावी, अशा सूचना तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना आमदार आशुतोष काळे यांनी दिल्या आहेत.